हा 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 याचं बरोबर कोणतं झाड आहे आपलं?
मागे खूपच झालेलं होतं या झाडाबद्दल.
हा हा हा
तिथून चालू झालं, पण काही नाही. ते सांगतात आम्ही करू करू, पण काही करतात.
पण किमान समजा पैशाचं काम जरी नसलं, पण सफाईचं तर काम झालं पाहिजे ना. याला तर तुमचे नोकर आहेतच की नको?
नाही, गटर काढणं थोडंसं काम चाललं जातं. उभं राहून अक्षरशः आम्ही गटर काढायला लावतो तरी सुद्धा नाही. पाण्याच्या दिवशी आम्हीच गटर काढतो.
हा.
आणि घरपट्टी चुकत नाही.
म्हणत नाही काय बुवा, ही गटार
नगरसेवक म्हणून माहित नाही.
हे बाय भाऊ, घरपट्टी चुकत नाही आम्हाला. हो, नळपट्टी चुकत नाही.
नाही का?
बोलवून बी फडकत
आणि मग तरी बी तुम्ही कसं काय निवडून द्या त्यांना?
आम्ही आता देत नाही दादा मतदान. आम्ही मतदान द्यायला
बरं, या ठिकाणी सूर्य बोळे मामा येतो का कधी?
हो, आले.
काय म्हणाले?
त्यांनी पण हो म्हटलं करून द्यायला, पण मधले लोक काही करत नाही.
हा. मधले नाही, मामाचं कारभारी ना, आमदार आहे ना.
हो, पण मग करताच नाही ना. मामांनी सांगितलं म्हणतात, सांगून जातात.
असं का? हा, एका याच्यात भांड्यात भरून
दवाखान्यात.
नाही, नाही, हा. काही एका याच्यात भरून घ्या.
दवाखान्यात.
म्हणजे म्हणजे हे कशात आहे? हा? अमृतसर आणि कोण वेगळं येतं का? हा, जुनं आहे इथं.
नवीन सांगितलं आम्ही, नवीन टाकावं.
अरे बापरे.
एकदम पिवळं पाणी.
हे बघा, हे आता हे पिण्याचं पाणी आहे आणि त्याच्यात आणि जंतू वळवळ करतायत पा. अरे बापरे, सायक्लॉन नावाचा नारूचा किडा दिसतोय तुम्हाला आणि असेच नारू सगळे नगरपालिकेमध्ये
सगळ्याच घरात ना.
हा.
त्या पाण्यामध्ये कचरा अटकलाय का काय? पाणीच येत नाही आमच्याकडे.
कुठून, इकडून येणार आहे का?
येणारं पाणी.
ते रोडावर फुटलेला आहे.
शितोळा पाणी येतंय.
असं घालून ना.
बरं, मग कोणी आता इथून नगरसेवक फिरकत नाही, मामा बी येत नाही, कोणी अधिकारी पण येत नाही.
नाही.
आणि त्या पाण्यावाल्याला सोडा बोलायला गेला ना तर पाण्यावाला काय म्हणतो, मी तुमचं आलं सदरच करू का?
हा, हा.
तुम्हाला जायचं ते जा, तुम्हाला जिथं जायचं तिथं जा, आणि कुठं जायचं आम्ही?
नाही, पहिली गोष्ट ते काय म्हणता काका, तुमची जागाची विण्यानी
हा, हा.
आम्हाला जो द्या करून.
विणे थांब मावशी थोडं. विण्यानी म्हणता, विण्यानी म्हणता ते करायच्या टायमाला घरपट्टी, हा? लाईट बिल आता खायला नाही भाऊ महिन्याचं.
हा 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 हा
50-50 हजार रुपये भरलेले लोकांना.
मॅडम बी सापडत नाही आम्हाला.
त्यांना सापडो, त्यांच्या खुर्चीला आळ टाकून आपण तिथे चालू करून देऊ की बुवा हे असं पाणी घाण देतात नाही.
हा हा हा.
कचरा गाडी येत नाही, रोड गटरी काढणारे येत नाही, हा? आणि तेच आमच्याकडनं सगळं वसुली करून घेता येते फटाफट फटाफट, आणि कोणीच येत नाही इकडे.
दादा, पात्याला सांग.
असं पाणी.
हे बघा.
खराब आहे.
थोडा अंधार थोडा बराबर.
सगळे लेकरं असे आजारी पडताय आमचे, दवाखान्याचे घाले भरताय आम्ही. महिना 1.5 महिना झाला कामाने आणि कोणी नोकरी वर्गाने काका इकडे की बा चला बा नोकरी वर्ग आहे, हा? सगळे हातमजूरचे लोक आणि तरी आम्ही भरता, आम्ही पोटात पोटात.
आणि उभे राहा मागे.
बरं, याच्या आधी तुम्ही कोणाला साहेबाला भेटायला गेले होते का?
या ना मागे सगळे.
गणेश वेळा गेले.
कोणाला भेटले? पाणी पुरवठावाला कोणी, कोणाला भेटले तुम्ही?
पाणी पुरवठ्यावाल्या साहेबांनी बी भेटले.
ते बाई गेले आता. आता एक दुसरा माणूस बसलाय तिथं डेरे नावाचा.
ते डायरेक्ट म्हणतात तुमची जागा विणेच नाही.
हा, काय, काय, काय?
विणे करलेलं नाही म्हणे तुमची हे जागा. विणे करलेलं नाही तर मग घरपट्टी कशी घेताय तुम्ही?
बरोबर
हा? घरपट्टी घेताय, नळपट्टी घेताय, लाईट बिल आमच्याकडनं आता खायला नाही 25-25, 30-30 हजार रुपये आता लोकांनी भरले दादा. काय करावं बरं आम्ही ना आता सांगा.
नाही, घरपट तुमचं येणे जरी नसलं, तुम्ही घर बांधले तर तुम्हाला टॅक्स लागतो तुम्हाला.
हा, सगळं काही लागतंय. आणि हे करायच्या टायमालाच कसं काही नाही काही आम्हाला. त्याच्या सुद्धा कचरा गाडीचं त्याच्या सुद्धा आणि कचऱ्याची गाडी महिना महिनाभर येत नाही. डोक्यावर कचरा घेऊन आम्ही फेकून आता रोडावर. तुम्ही रोडावर बी पहा किती घाण आहे.
कोण?
गटरवाला आला तर तडून माघारी जातो मंदिरात.
जर बोललं ना
म्हणजे खरी गोष्ट काय आहे? बरोबर आहे का नाही? काय त्याच्यात हात घालून बसले.
हा हा.